नमस्कार. कधी विचार केलाय का की भूतकाळातली एखादी गोष्ट वर्तमानात आपल्या मनात इतकी खोलवर भीती कशी काय निर्माण करू शकते? चला, आज आपण एका साध्या सोप्या पण खूप खोल अर्थ असलेल्या कथेतून हेच समजून घेऊया.
ओके, तर मग थेट मुद्द्यावर येऊया. एक मूलभूत प्रश्न विचारूया. धोका टळल्यानंतर, तो संपल्यानंतरही त्याची भीती मनात राहू शकते का? म्हणजे बघा, जी गोष्ट त्रास देत होती ती आता नाहीये, पण तिची भीती मात्र अजूनही मनात घर करून बसलीय. असं होऊ शकतं का? ही कथा आपल्याला याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे.
तर आपली कथा सुरू होते एका भिक्षूपासून. हा भिक्षू ना सतत एका विचित्र अशा दहशतीखाली जगत होता. त्याला स्वतःलाच कळत नव्हतं की त्याला इतकी भीती का वाटतेय. एक अनामिक चिंता होती.
त्याच्या या अवस्थेला आपण असं म्हणू शकतो की जणू काही त्याच्या शरीरातला अलार्म सतत वाजत राहायचा. म्हणजे बघा, आजूबाजूला काही धोका नाहीये, सगळं शांत आहे, तरी त्याचं मन आणि शरीर सतत हाय अलर्टवर असायचं. आणि परिणाम, अगदी साध्या क्षुल्लक गोष्टींनी सुद्धा तो इतका घाबरून जायचा की विचारता सोय नाही.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्याला भीती कशाची वाटायची. वाऱ्याचा साधा आवाज, पानांची सळसळ किंवा एखाद्या पक्षाचा आवाज जरी आला ना, तरी तो अक्षरशः किंचाळायचा आणि सैरावैरा पळत सुटायचा. विचार करा, त्याची भीती किती टोकाची आणि अवास्तव होती.
मग झालं असं की त्या भिक्षूची ही समस्या त्याच्या गुरूंपर्यंत पोचली आणि त्यांनी जे निदान केलं ते खरंच खूप आश्चर्यकारक होतं. ते म्हणाले, ह्या भीतीचं मूळ ते ह्या जन्मात नाहीये, ते खूप खूप आधीच्या काळात आहे.
गुरूंचे शब्द अगदी स्पष्ट होते. त्याच्या मनात आता जी मृत्यूची भीती आहे ना, ती पूर्वीच्या काळीही अगदी तितकीच तीव्र होती. आणि या एकाच वाक्याने एका पूर्णपणे वेगळ्या कथेचा दरवाजा उघडला, एका पूर्वजन्माच्या कथेचा.
आणि मग गुरूंनी ती गोष्ट सांगायला सुरुवात केली. गोष्ट होती बनारसमधल्या एका राजेशाही हत्तीची. हो, आणि हा हत्ती म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून त्या भिक्षूचाच पूर्वजन्म होता.
जरा विचार करा, एका हत्तीला कसं प्रशिक्षण दिलं जात होतं? त्याला एका खांबाला घट्ट बांधलं जायचं आणि प्रशिक्षक त्याला अंकुशाने टोचून टोचून शिकवत असत. पण एके दिवशी त्याच्या सहनशीलतेचा अंत झाला. त्यानं प्रचंड ताकदीने तो खांबच उपटून काढला आणि सगळ्यांना पळवून लावत थेट हिमालयाकडे धूम ठोकली.
आता तो हत्ती शरीराने पूर्णपणे मुक्त होता, सुरक्षित होता, हिमालयात त्याला पकडणाऱ्यांपासून खूप खूप दूर.
पण इथेच तर खरा ट्विस्ट होता. त्याचं शरीर जरी मुक्त झालं असलं ना, तरी त्याचं मन त्याचं मन अजूनही त्याच खांबाला बांधलेलं होतं. तो सतत एका दहशतीखाली जलत होता.
आणि इथेच या कथेचं सार आहे. बघा, भूतकाळात अंकुशाच्या टोचण्यामुळे त्याला खरा धोका होता, खऱ्या वेदना होत्या. पण आता वर्तमानात त्या खऱ्या धोक्याची जागा कोणी घेतली होती? तर वाऱ्याच्या एका साध्या झुळुकेनं. वाऱ्याचा आवाज जरी कानावर पडला तरी त्याला वाटायचं की ते प्रशिक्षक परत आलेत आणि तो त्या जुन्या भीतीनं सैरावैरा पळू लागायचा.
त्या हत्तीचं हे दुःख, त्याचं हे असं वागणं एका ज्ञानी वृक्षदेवतेच्या नजरेत आलं.
आणि त्या देवतेने ठरवलं की या हत्तीला या निरर्थक भीतीतून बाहेर काढायलाच हवं.
मग ती वृक्षदेवता आपल्या झाडाच्या फांदीवर उभी राहिली आणि तिने हत्तीला उद्देशून म्हटलं, अरे, जो वारा फक्त कुजलेल्या फांद्या तोडून टाकतो त्याला तू घाबरतोस? ही भीती, ही भीती तुला आतून पूर्णपणे पोखरून टाकेल. या शब्दांमध्ये खूप मोठा अर्थ दडला होता.
आणि काय आश्चर्य, त्या वृक्षदेवतेचे शब्द हत्तीच्या थेट काळजाला भिडले. त्याला क्षणात कळून चुकलं की त्याची भीती किती निरर्थक आहे. आणि त्याच क्षणी त्याची ती वर्षानुवर्षांची भीती कायमची नाहीशी झाली. त्याला जाणवलं की तो आता खरंच सुरक्षित आहे.
तर ही गोष्ट सांगून झाल्यावर गुरु पुन्हा वर्तमानात आले आणि मग त्यांनी ती गोष्ट आणि समोर बसलेला तो घाबरलेला भिक्षू यांच्यातला संबंध उलगडून दाखवला.
आणि मग तो क्षण आला ज्याने सगळं काही स्पष्ट केलं. गुरूंनी सांगितलं, त्या गोष्टीतला तो घाबरलेला हत्ती तो दुसरा कोणी नसून तूच आहेस आणि ती वृक्षदेवता तो मी होतो. ह्या एका खुलास्याने त्या भिक्षूसाठी सगळं चित्र एकदम स्वच्छ झालं.
तर मग ह्या कथेतून आपल्यासाठी काय शिकवण आहे? भीतीवर मात करण्याचा मार्ग यातच लपला आहे. पहिली पायरी म्हणजे आपल्या भीतीला स्वीकारा. दुसरी, ती कुठून येतीये, तिचं भूतकाळातलं मूळ काय आहे ते शोधा. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची, वर्तमानातल्या त्या छोट्या छोट्या कारणांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदला.
आणि शेवटी ही कथा आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते की आपल्या आयुष्यात अशा कोणत्या कुजलेल्या फांद्या आहेत ज्यांना आपण उगाचच घाबरत बसलोय? भूतकाळातल्या कोणत्या वेदनांना आपण वर्तमानातल्या वाऱ्याच्या साध्या झुळुकेसोबत जोडून स्वतःला त्रास करून घेत आहोत?